महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावात राहणारी एक मुलगी. तिचे नाव रेश्मा होते. तिचे वय सुमारे 15 वर्ष होते आणि ती अतिशय गरीब कुटुंबातील होती. ती 3 बहिणी आणि आई वडिलांसोबत राहत होती. तिचे वडील खूप कमी पैसे कमावत होते आणि त्या पैशांनी त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा खर्च भागत नव्हता. म्हणून रेश्मा आणि तिची आई दोघीही देशमुखांच्या घरी काम करत होत्या आणि राज हा देशमुख घराण्याचा मुलगा होता. त्याच्या वडिलांचे नाव आबासाहेब देशमुख होते आणि आईचे नाव शोभा होते. एके दिवशी आबासाहेब आणि शोभा मंदिरात गेले. तेव्हा आबासाहेब यांनी आपला मुलगा राजची कुंडली पंडितजींना दाखवली. तेव्हा त्यांना कळले की राजचे आयुष्य खूपच कमी आहे. हे ऐकून आबासाहेब आणि शोभा खूप घाबरले, कारण तो त्यांचा एकुलता एक मुलगा होता आणि दोघांचेही त्यांच्या एकुलत्या एक मुलावर खूप प्रेम होते. ते पंडितजींना म्हणाले, कृपया मला या समस्येवर काही उपाय सांगा. आम्ही तुम्हाला जे पाहिजे ते देऊ. कोणत्याही प्रकारे आमच्या मुलाला वाचवा. पंडितजी, होय, यावर मी उपाय शोधतो आणि उद्या तुमच्या वाड्यात येऊन तुम्हाला सांगतो. तुम्ही घरी जा आता. आणि हो, काळजी करू नका, मी नक्कीच उपाय शोधेल. हे ऐकून आबासाहेब आणि शोभा या दोघांची काळजी थोडी कमी झाली आणि दोघेही आपल्या वाड्यावर परतले. दुसऱ्या दिवशी सकाळी आबासाहेब आणि शोभा दोघेही पंडितजींच्या येण्याची वाट पाहत होते. मग काही वेळाने पंडितजी पोहोचले. पंडितजींना पाहून आबासाहेब आणि त्यांची पत्नी शोभा पटकन पुढे आले आणि म्हणाले आणि विचारले, काही उपाय सापडला का? पंडितजी म्हणाले, होय, सापडला आहे. इथून काही अंतरावर एक विहीर आहे, जिथे तुमच्या घराण्यातील म्हणजेच तुमच्या वडीलधारी लोकांनी पूर्वीच्या काळी अनेकांना मारून त्यात फेकले होते. म्हणूनच त्या लोकांना कधीच शांती मिळाली नाही. म्हणूनच त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी राजला तिथे पूजा करावी लागेल आणि त्यानंतर तुम्हाला अशी मुलगी शोधावी लागेल जिचे नशीब देवाने स्वतःच्या हातांनी लिहिले आहे. यामुळे असे होईल की तुमचा मुलगा त्या मुलीच्या नशिबाने जिवंत राहील. शोभा म्हणते, पण त्या मुलीला कसे ओळखणार? पंडितजी म्हणतात, पूजा झाल्यावर वाड्यात जाताना जी मुलगी पहिली भेटेल समजून घ्या की हीच ती मुलगी आहे जी राजचा जीव वाचवू शकते. कारण विहिरीत टाकलेल्या लोकांचा शाप आहे राजवर. म्हणूनच शांतीपूजेनंतर ते क्षमा करतील आणि राजची त्या मुलीशी भेट घडवून आणतील जिच्यामुळे तो जगू शकेल.
तेव्हा आबासाहेब आणि शोभा म्हणतात, पंडितजी तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, पण आमचा मुलगा जिवंत राहिला पाहिजे. आबासाहेब म्हणतात, पंडितजी एक काम करा, ही शांतीपूजा उद्याच करून घ्या आणि काळजी करू नका, आम्ही सर्व तयारी करून घेऊ. पंडितजी वेळ न वाया घालवता कार्यपूजा सुरू करा, कारण हा आमचा एकुलता एक मुलाच्या जीवनाचा प्रश्न आहे. पंडितजी म्हणतात, हो नक्कीच. संध्याकाळ झाली आणि राज घरी आला. तेव्हा त्याने आईकडे पाहिले आणि आई खूप काळजीत असल्याचे पाहून त्याने तिला आईला विचारले. मग शोभाने सर्व काही राजला सांगितले. पण राज हा शिकलेला आणि कमी वयात पण खूप चांगला वकील होता. मेहनत आणि समर्पणामुळे त्याने वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी प्रसिद्धी आणि यश मिळवले होते. ते आईच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होता आणि याला अंधश्रद्धा सांगून विसरायला सांगत होता. तेवढ्यात आबासाहेब आले आणि त्यांना सर्व काही सांगितले आणि म्हणाले, उद्या पूजेला बसून शांतीपूजा कर. राजने शांतपणे वडिलांचे म्हणणे ऐकून पूजेला बसायचे मान्य केले, कारण त्याने कधीही वडिलांची आज्ञा मोडली नाही आणि तो त्याच्या वडिलांचा खूप आदर करत असे. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पूजेची सर्व तयारी करून पंडितजी वाड्यात आले आणि सर्वांना विहिरीजवळ जायला सांगितले. आबासाहेब यांना 3 भाऊ आणि 3 वहिनी होत्या, पण त्या सर्वांना एक एक मुलगीच होती आणि राज हा कुटुंबातील एकुलता एक मुलगा होता, त्यामुळेच तो सर्वांचा लाडका होता. सर्वजण विहिरीवर गेले. तिथे पूजा झाली आणि मग सर्वजण तिथून परतायला निघाले. तेव्हा वाटेत रेश्मा राज आणि त्यांच्या कुटुंबाच्या गाडीसमोर आली. तेवढ्यात राजने गाडी थांबवली आणि शोभा गाडीतून खाली उतरली आणि रेश्माला उठवून विचारलं, लागलं तर नाही ना? रेश्मा म्हणते, नाही मालकीन, मला माफ करा, मी तुमच्या गाडीसमोर आले. शोभा म्हणते, नाही नाही, सुखरूप घरी जा. मग रेश्मा निघून गेली आणि शोभा पण आली आणि परत गाडीत बसली. मग राज त्याच्या संपूर्ण कुटुंबासह घरी आला. शोभा म्हणते, ऐका, तुम्ही त्या मुलीला कसे जाऊ दिले? ती तीच मुलगी होती. तुम्ही पंडितजी काय बोलले ते ऐकले नव्हते का? आबासाहेब म्हणतात, बेडी झालीस का? मी आपल्या राजपुत्राचे लग्न त्या मुलीशी करू का? अजिबात नाही शोभाजी. मग आबासाहेबाकडून हे ऐकून शोभा चिडते आणि काळजीत पडते आणि जाऊन सर्वांना सांगते की पंडितजींनी त्यांना त्याच मुलीशी लग्न करायला सांगितले होते, जी त्यांना परत येताना पहिल्यांदा भेटेल. शोभाचे हे बोलणे ऐकून संपूर्ण कुटुंब काळजीत पडले आणि आबासाहेबांचे 3 भाऊ त्यांना सांगतात की जाऊन त्या मुलीला घेऊन या आणि तिचे लग्न त्यांच्या मुलाशी लावून द्या.
आबासाहेब म्हणतात, पण भाईसाहेब, तिन्ही भाऊ, पण बिन काही नाही, पंडितजींनी सांगितल्याप्रमाणे करा, जा लवकर. मग सर्वांच्या आग्रहानंतर आबासाहेब राजी होऊन मुलीचा शोध घेण्यास सांगतात आणि मग ते मुलीच्या संपूर्ण कुटुंबाला भेटतात आणि पाहतात की त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट आहे आणि ते मोठ्या कष्टाने खाऊ पिऊ शकतात. पण पंडितजींचे म्हणणे लक्षात घेऊन ते त्यांच्या कुटुंबाकडे जातात. आबासाहेबांना बघून रेश्माचे आईवडील खूप खुश होतात आणि म्हणतात, आबासाहेब तुम्ही इथे? आबासाहेब, हो, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आम्हाला आमच्या मुलाचे लग्न तुमच्या मोठ्या मुलीशी करायचे आहे. तेव्हा तुम्ही एक काम करा, तुमच्या मुलीला माझ्यासोबत पाठवा आणि कधीही कोणाला सांगू नका की तुम्ही माझ्या सुनेच्या आईवडील आहात. रेश्माची आई, पण आबासाहेब. आबासाहेब, पण काय? त्या बदल्यात आम्ही तुम्हाला 50,000 रुपये देखील देऊ. तसेही आम्हाला वाटते की तुम्हालाही पैशांची खूप गरज आहे. आबासाहेबांचे हे बोलणे ऐकून रेश्माच्या वडिलांना लोभ येतो आणि ते होकार देतात. रेश्माची आई, पण रेश्माचे बाबा? रेश्माचे वडील, रेश्माची आई, पहिली गोष्ट म्हणजे आपली मुलगी तिथे राणी बनून राहील आणि दुसरे म्हणजे आम्हाला पैसे मिळतील आणि त्याबरोबर आपण काही काम करू शकतो आणि आमची परिस्थिती चांगली होईल. हे ऐकून रेश्माची आई गप्प बसते आणि आपल्या मुलीला आबासाहेबांसोबत पाठवून देते. वाड्यात पोहोचताच रेश्माने पाहिले की तो खूप मोठा वाडा आहे आणि राजच्या तिन्ही बहिणी तिथे उभ्या होत्या. विद्या, सुनैना आणि रिवा अशी या तिघींची नावे होती. त्यापैकी विद्या आणि सुनैना यांना अतिशय राजेशाही पद्धतीने राहणे आवडते आणि रिवा अतिशय साधेपणाने राहत होती आणि रिवाचा स्वभावही खूप मवाळ होता. रेश्मा खूप गोड आणि सुंदर होती, पण तिच्या लहान वयामुळे आणि वेगळ्या जीवनशैलीमुळे ती सगळ्यांना आवडली नाही. पण तरीही रेवा तिला खूप प्रेमाने आणि आपुलकीने आत घेऊन आली आणि तिला तिच्या खोलीत घेऊन गेली आणि म्हणाली, तू इथे राहू शकतेस. संध्याकाळी राज घरी येतो आणि आबासाहेब आणि संपूर्ण कुटुंब राजला लग्नाबद्दल सांगतात. राज लग्नासाठी तयार नव्हता, पण त्याच्या संपूर्ण कुटुंबाचा सल्ला त्याला मान्य करावा लागला. दुसऱ्या दिवशी आबासाहेब आणि शोभा पंडितजींना फोन करतात आणि लग्न करायला सांगतात. पंडितजी संध्याकाळीच मंदिरात सर्व तयारी करतात आणि आबासाहेबाला संपूर्ण कुटुंबासह तिथे बोलावतात. त्यानंतर आबासाहेबही आपल्या संपूर्ण कुटुंबासह मंदिरात पोहोचतात. आज रेश्मा खूप सुंदर दिसत होती, कारण रेवाने तिला आज शाही कपडे दिले होते. रेश्माला पाहून शोभा तिच्याकडे बघतच राहिली आणि संपूर्ण कुटुंबानेही रेश्माच्या सौंदर्याचे कौतुक केले. पण राजने रेश्माचा चेहरा एकदाही पाहिला नाही. त्यानंतर दोघेही लग्न करतात.
मात्र लग्नानंतरही रेश्मा रिवासोबत तिच्या खोलीतच राहत होती. रिवा आणि रेश्मा एकाच वयाच्या होत्या. दोघी चांगल्या मैत्रिणी झाल्या होत्या. राजने रेश्माला पत्नी म्हणून स्वीकारले नाही आणि संपूर्ण कुटुंबानेही रेश्माला नोकरांप्रमाणेच वागवले. फक्त शोभा आणि रिवा रेश्मावर प्रेम करायचे. शोभा पण रेश्माला तिची मुलगी म्हणायची. रेश्मा वाड्यात मोलकरीण म्हणून काम करायची, पण शोभाने तिला तसे करण्यास मनाई केली होती. शोभा म्हणते, बेटा, तुला हे सर्व करण्याची गरज नाही. तू आमची सून आहेस, तुला काही करण्याची गरज नाही. इथे खूप नोकर दाशी आहेत. रेश्मा म्हणते, हो आई, पण मला त्याचे काही वाईट वाटत नाही. मी पूर्वीही सर्व कामे करायची. शोभा मग रेश्माच्या डोक्यावर हात ठेवते आणि तिथून निघून जाते. तेवढ्यात राज समोरून येत असतो आणि राज म्हणतो, शंभू, माझ्यासाठी पाणी आण. पण शंभू तिथे नव्हता म्हणून रेश्मा पाणी देते. रेश्मा पाणी आवाज ऐकून राजनला समजते ही रेश्मा आहे. राज म्हणतो, शंभू कुठे गेला? रेश्मा, तो तो. तिचे बोलणे न ऐकताच राज तिथून निघून जातो आणि रेश्माचा चेहराही पाहत नाही. एके दिवशी पंडितजी रेश्मा आणि राज यांना मंदिरात बोलवतात. रेश्मा आणि राज मंदिरात जातात. मग रेश्माला कळते तिचे राजचे लग्न का केले आणि रेश्माचं राजसोबत राहणे किती महत्त्वाचं आहे. मंदिरातून येताना राज म्हणतो, रेश्मा. रेश्मा घाबरलेल्या आवाजात, हो हो. राज म्हणतो, मी बाहेर शिकायला गेलो तेव्हापासून माझे एका मुलीवर प्रेम होते आणि मला तिच्याशी लग्न करायचे होते. ती मुलगी जवळच्या शहरातील आहे. तिचे नाव सीमा आहे आणि आमच्या घरच्यांनी आंधळ्या श्रद्धेपोटी माझं तुझ्याशी लग्न केलं. रेश्मा म्हणते, हो राज. राज म्हणतो, मी तिच्याशी लग्न करू शकत नाही, पण तिला धोका देऊन मी तुझ्यावर प्रेम कधीच करू शकणार नाही. रेश्मा, तुम्ही तिच्याशी लग्न करा, पण मी पण इथेच राहील, कारण मी पण परत जाऊ शकत नाही. आणि कृपया विश्वास ठेवा की तुमच्या लग्नाला माझा कोणताही आक्षेप नाही आणि माझ्यामुळे तुम्हाला आणि तुमच्या पत्नीला कोणताही त्रास होणार नाही. राज म्हणतो, पण रेश्मा, कोणतीही काळजी न करता लग्न करा, माझ्या बाजूने काही अडचण नाही येणार. राज, तुला त्या बदल्यात काय हवंय? रेश्मा म्हणते, काही नाही, मी फक्त 7वीपर्यंत शिकले म्हणून मला शिक्षण पूर्ण करायचे आहे. तेही जबरदस्तीने सरकारी शाळेत जात होते. मात्र गेल्या वर्षभरापासून मी वडिलांच्या मदतीसाठी काम करत होते. राज म्हणतो, ठीक आहे. राज घरी जातो आणि संपूर्ण कुटुंबाला सीमाबद्दल सांगतो. हे ऐकून शोभाला राग येतो, पण राजचे हे बोलणे ऐकून संपूर्ण कुटुंब आनंदी होते. शोभा म्हणते, पण रेश्माचे काय? राज म्हणतो, तसे तर तुम्ही लोकांनी तिच्यावर अन्याय केला आहे, पण तिचा माझ्या आणि सीमाच्या लग्नावर काही आक्षेप नाही. त्या बदल्यात तिला काहीही नको आहे. पण विद्या, सुनैना आणि रिवा यांच्यासोबत रेश्मालाही तिचे शिक्षण पूर्ण करेल अशी माझी इच्छा आहे. मग शोभा रेश्माला जाऊन म्हणते, बेटा तू हे काय केलेस? तू परवानगी का दिली राजला दुसऱ्यांदा लग्न करायला? पण या तुझाही दोष नाही, तुझे वय खूप लहान आहे, म्हणूनच तू तुझा आनंद दुसऱ्याला दिलास आणि तोही इतक्या सहज. हे बोलून शोभा तिथून निघून जाते. काही दिवसांनी राज आणि सीमा लग्न करतात. सीमा येऊन रेश्माला भेटते. रेश्माचे सौंदर्य पाहून सीमाला बरे वाटत नाही. सीमा चांगल्या कुटुंबातील मुलगी होती, म्हणूनच घरातील सर्व सदस्य तिच्यावर खूप प्रेम करत होते. पण शोभाला फक्त रेश्माच आवडत, कारण रेश्मा अतिशय निर्मळ मनाची साधी मुलगी होती. सीमा सर्व वेळ राजबरोबरच घालवत असायची. सीमाला कुठलंही काम कसं करता येत नसल्यामुळे ती काही काम करत नव्हती आणि रेश्मा सर्व कामं करायची आणि आता ती त्यासोबत अभ्यासही करायची. रेश्मा सीमापेक्षा खूप लहान होती, त्यामुळेच रेश्माचे खूप कौतुक व्हायचे. सीमाला या सगळ्या गोष्टी अजिबात आवडत नव्हत्या. राजांनी रेश्मा आणि सीमा यांच्या लग्नाला 3 वर्ष झाली होती. आता रेश्मा 18 वर्षांची झाली होती आणि पूर्वीपेक्षा सुंदर दिसत होती. तिच्या सौंदर्याची चर्चा संपूर्ण शहरात रंगली होती. रेश्माचे आई-वडील कोण आणि कुठे आहेत हे कोणालाच माहीत नव्हते. आणि आता रेश्मा 10वीची परीक्षा देऊन प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली होती. शोभा आणि रिवा खूप खुश होत्या. असो, रिवा अभ्यासात खूप हुशार होती, त्यामुळे तिचे मार्क्स रेश्मापेक्षा जास्तच होते. पण विद्या आणि सुनैनाचे मार्क्स चांगले नव्हते. त्या दोघींना रेवाचा नाही तर रेश्माचा खूप हेवा वाटत होता आणि रेश्माशी त्या बोलतही नव्हत्या. हे सगळं बघून एक दिवस सीमा म्हणते, ऐक राज, रेश्माला आपण शहरात का पाठवत नाही पुढील शिक्षणासाठी? ती चांगले काहीतरी करू शकेल, कारण तिचे मार्क्स किती चांगले आहेत हे तूही पाहिले आहे. राज म्हणतो, पण ती एकटी कशी जाणार? सीमा म्हणते, मी सर्व व्यवस्था करेन, तिला काही त्रास होणार नाही. आणि जर रिवालाही तिच्यासोबत शिक्षण करायचे असेल तर तिलाही पाठवू. राज म्हणतो, ठीक आहे, पण आपल्याला संपूर्ण कुटुंबाशी बोलायला हवे. मग राज सीमा जे बोलली ती संपूर्ण गोष्ट घरच्यांना सांगतो आणि रिवा आणि रेश्माच्या शिक्षणासाठी बोलतो. संपूर्ण कुटुंब राजशी सहमत होते. शोभा पण रेश्माच्या शिक्षणाचा विचार करून हो म्हणते. रिवा खूप खुश होती, कारण तिला हेच तर हवं होतं. पण रेश्मा खूप दुःखी होते. रेश्माला अजिबात हे आवडले नाही आणि स्वतःला पुढे शिक्षण घ्यायचे असूनही या गोष्टीतून तिला आनंद का मिळत नाही असा प्रश्न तिला पडला होता. तेव्हा रेश्माला कळले की तिला राज आवडू लागला होता.
कारण रेश्मा गेली 3 वर्षे राजची सर्व कामे करायची. तिला राज आवडू लागला आहे या विचाराने रेश्मा खूप आनंदी होते. पण नंतर अचानक तिच्या चेहऱ्यावरून हास्य नाहीसे होते, कारण रेश्माच्या मनात असे येते की राजने आजपर्यंत रेश्माचा चेहरासुद्धा पाहिला नाही, त्यामुळे ते रेश्मावरही प्रेम करतील असा विचार करणं मूर्खपणाच आहे आणि त्यांचं सीमावर प्रेम आहे. या सगळ्याचा विचार करून तिने ठरवलं की ती शहरात जाऊन तिचं पुढचं शिक्षण पूर्ण करेल. 2 दिवसांनी सकाळी रीवा आणि रेश्मा शहरात जाण्यासाठी तयार होतात. मग सर्वांचा निरोप घेतल्यानंतर दोघेही बाहेर येतात, जिथे राज उभा असतो आणि दोघींना रेल्वे स्टेशनवर सोडणार होता. रीवा गाडीत बसली आणि रेश्मा बसायला लागल्यावर रेश्माचा पाय घसरला आणि रेश्मा पडायला लागली. पण राज रेश्माला पडण्यापासून वाचवतो. इतक्यात राज पहिल्यांदाच रेश्माचा चेहरा पाहतो आणि तिच्याकडे बघतच राहतो. दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात आणि मग ते एकमेकांच्यात हरवून जातात. तेवढ्यात सीमा मागून येते. हे पाहून तिला खूप राग येतो, पण विनम्र आवाजात म्हणते, राज जा, नाहीतर दोघींनाही उशीर होईल. पण दोघेही भाण्यावर येतात आणि एकमेकांपासून दूर जातात. त्यानंतर रेश्मा आणि राजही गाडीत बसतात आणि स्टेशनच्या दिशेने निघून जातात. स्टेशनवर पोचल्यावर राज सर्व सामान ट्रेनमध्ये पोहोचवतो. दोघींना ट्रेनमध्ये बसवतो, दोघींचा निरोप घेतो आणि तिथून निघून जातो. कथा आवडली तर लाईक शेअर करा आणि अशाच कथा वाचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.